Santosh Deshmukh हत्याकांडाचा तपास सीआयडी गेल्या तीन दिवसांपासून करत आहे. तब्बल दीडशे अधिकारी आणि कर्मचारी बीडमध्ये वेगवेगळ्या अँगलनं या हत्येचा तपास करतात. त्यामुळे सीआयडीच्या हाती मोठे धागेदोरे लागण्याची माहिती मिळते. त्यामुळे हत्या प्रकरणात कुणाकुणाची नावं समोर येणार हे पुढील काही दिवसात समोर येईल. पाहूया त्यावरचा हा खास वृत्तांत.
सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणी सीआयडीचं पथक गेल्या तीन दिवसांपासून बीडमध्ये तळ ठोकून आहे. सीआयडीचे महासंचालक प्रशांत बुर्डे स्वतः अधिकाऱ्यांचं हत्याकांड आणि खंडणी प्रकरणाचा तपास करतात. बीडमध्ये तब्बल एकशे पन्नास अधिकारी आणि कर्मचारी हत्याकांडाचा तपास करतायत. सीआयडी हत्याकांडाचा सर्व बाजूने तपास करते. हत्याकांड प्रकरणी आतापर्यंत अनेकांची चौकशी करण्यात आली आहे, तर काही लोकांची चौकशी करून त्यांचे बँक खाते गोठवण्यात आले आहेत. राष्ट्रवादी युवती प्रदेश अध्यक्षांची सीआयडी कडून चौकशी करण्यात आली आहे.
माझ्या अगोदर पण बऱ्याच लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे. मी काय एकटीच नाही, आज माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा लोकांना नोटीस दिलेली होती. त्याच्यामुळे मला जे काही विचारलेलं आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलाय.
वाल्मिक कराडसह अनेकांचे बँक खाते सीआयडीनं गोठवल्याची माहिती आहे. सीआयडीच्या तपासात मोठे धागेदोरे हाती लागल्याची माहिती मिळते आहे. केज पोलीस स्टेशनचं सीसीटीव्ही सीआयडी कडून ताब्यात घेण्यात आलंय. विष्णू चाटेची एक तास चौकशी करण्यात आली. मारहाण, खंडणी आणि Santosh Deshmukh हत्येच्या कनेक्शनचा तपास करण्यात आलाय. फरार आरोपींच्या शोधासाठी सीआयडीच्या नऊ पथकांकडून तपास करण्यात येतोय. एकशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांकडून हा तपास सुरू आहे. वाल्मिक कराडचे बँक खाते गोठवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. इतर तीन आरोपींची बँक खातेही गोठवण्यात आल्याची माहिती मिळते आहे. Santosh Deshmukh आणि आरोपींचे ठशांचे निशाण मॅच होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. स्कॉर्पिओ गाडीतून मिळालेल्या दोन मोबाईलचा तपास सुरू आहे. जप्त मोबाईल तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. एका महिलेची सीआयडी कडून चौकशीही करण्यात आली आहे. चौकशीनंतर महिलेचं बँक खातं गोठवण्यात आल्याची माहिती मिळते आहे. अजूनही सीआयडीचं पथक बीडमध्ये ठाण मांडून आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात अनेक धागेदोरे सीआयडीच्या हाती लागण्याची शक्यता आहे. देशमुखांच्या हत्येत कुणाकुणाचं नाव समोर येतं याबाबत बीडमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, बीड.